क्रिकेट विश्वात फक्त रोहित शर्माचीच चर्चा, असा वर्ल्ड रेकॉर्ड करणारा जगातील एकमेव फलंदाज. भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्माने इतिहास रचला आहे. कानपूर टेस्टमध्ये भारताच्या पहिल्या इनिंगला रोहितला अकरा चेंडूत तेवीस धावा करता आल्या. पण रोहितची ही छोट्याशा वेगवान खेळीने चक्क विश्वविक्रमाला गवसणी घातली आहे. रोहितने त्याच्या तेवीस धावांच्या खेळीत एक चौकार आणि तीन षटकार ठोकले. उल्लेखनीय बाब म्हणजे रोहितने त्याच्या इनिंगच्या पहिल्या दोन चेंडूवर षटकार ठोकला. खलील खलील अहमदच्या सुरुवातीच्या दोन चेंडूवर दोन षटकार मारले. या कसोटी सामन्यात अशी कामगिरी करून हिटमॅन जागतिक क्रिकेटमध्ये चौथा फलंदाज बनला आहे, ज्याच्या नावावर पहिल्या दोन चेंडूवर षटकार ठोकण्याचा विक्रम नोंदवण्यात आला आहे. रोहितच्या आधी वेस्ट इंडिजचा माजी फलंदाज इव्ही फोबी विल्यम्सने वर्ष एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसमध्ये इंग्लंडच्या विरोधात असा कारनामा केला होता. त्याने नंबर सातवर फलंदाजी करून गोलंदाज जिम लेकरला धुतलं धुतलं होतं. त्यानंतर सचिन तेंडुलकरने वर्ष दोन हजार बारा तेरामध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध चेन्नई टेस्टमध्ये नंबर चारवर फलंदाजी केली होती. त्या सामन्यात सचिनने पहिल्या दोन चेंडूवर षटकार ठोकले होते. भारताच्या उमेश यादवने वर्ष दोन हजार एकोणीस वीसमध्ये रांचीत दक्षिण आफ्रिकेविरोधात झालेल्या टेस्टमध्ये नऊ नंबरवर फलंदाजीला करून पहिल्या दोन चेंडूवर षटकार ठोकला होता. आता रोहित शर्माने अशी चमकदार कामगिरी केली आहे. रोहितने बांगलादेशविरुद्ध कानपूर टेस्टमध्ये इनिंगच्या पहिल्या दोन चेंडूवर षटकार मारले. रोहितने सलामीचा फलंदाज म्हणून अप्रतिम कामगिरी केली आहे. तर अशी कामगिरी करणारा रोहित हा जगातील पहिला फलंदाज बनला आहे. रोहित शर्माच्या इनिंगच्या पहिल्या दोन चेंडूवर षटकार मारणारा जगातील पहिला सलामीचा फलंदाज बनला आहे. खलील अहमदच्या दोन चे चेंडूवर षटकार मारण्याचा कारनामा रोहितने केला आहे. रोहित तेव्हाच तेवीस धावा करून बाद झाला.